हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर हा दिवस आहे कार्तिकी एकादशी दिवशीचा. आषाढी एकादशी सारखीच कार्तिकी एकादशी ही खूप महत्त्वाची असते. आता कार्तिकी एकादशीला आता सगळ्यांनाच माहिती आहे की विष्णू जे जे आषाढी एकादशीला योग निद्रेमध्ये जातात, तर ते या दिवशी कार्तिकी एकादशी म्हणजे देवउठणी एकादशी ही म्हणलं जातं. कार्तिकी एकादशीला या दिवशी उठतात आणि या दिवशी आपल्याला विष्णुदेवांची आणि लक्ष्मी लक्ष्मीची पूजा करायची असते. या दिवसापासून आपल्या घरामध्ये ना शुभ धार्मिक लग्न असले चालू होतं. याच्या अगोदर आहे ना करत नाहीत, तिथी नसतात याच्या अगोदर लग्न याची, पण इथून सुरुवात होते तुळशी विवाहानंतर. एकादशी दिवशी आहे ना मला पूजा करायचा प्रॉब्लेम होता. तर माझ्या डोक्यात होतं की आता एवढी मोठी एकादशी आहे, माझे देव तसेच राहणार. आणि मी सरांना म्हणतच होते की सर तुम्ही पूजा कराल का, तर मी विचारत होते, पण ऋषभने ऐकलं आणि त्याला काय वाटलं काय माहिती, तर तोच मला म्हणला की मम्मा थांब मी करतो पूजा आजची, तू टेन्शन घेऊ नको, तुला पूजा नसेल तर कसं तर वाटेल. त्यामुळं मग आहे ना तो इतकं मनाने पूजा करत होता, म्हणजे मला काही सांगण्याची एवढी गरज पडत नव्हती. एखादी गोष्ट तर आता लहान मुलं आहेत ते थोडंफार तर त्याला सांगावंच लागणार, पण मी सांगण्यापेक्षा आहे ना तो स्वतःहून किती प्रमाणात करत होता हे बघून मला खरंच खूप छान वाटलं. आणि मुलं आपले अनुकरण करतात ना, ते इतकं खरं आहे ना, कारण आपण जसं वागतो, कसं बोलतो, कसं कुणाबद्दल बोलतो, हे सगळं ते अनुकरण करतात त्याचं. पहिल्यांदा तर ते व्यवस्थित आपलं बघून सगळं अनुकरण स्वतःमध्ये अप्लाय करायचा प्रयत्न करतात. त्यामुळं नंतर बोलण्याचंही बघत, कधी कधी आपल्या मुलांचं आपल्यासारखंच बोलणं असतं, आपण काय बोललो तेच ते दुसऱ्यांनाही सांगतात. तसंच मुलं हे खरंच अनुकरणप्रिय असतात. आणि मला त्याच्यावरूनच कळलं की खरंच आपण कसं राहायला पाहिजे, तर आदर्श आपण कसा ठेवला पाहिजे मुलांमध्ये, हेही तेवढंच महत्त्वाचं. आपण नंतर वेळ गेल्यानंतर म्हणतो की मुलं असे वागतात तसे वागतात, पण आधी अगोदर आहे ना आपल्याला त्यांनाच मातीचा गोळा असतो, त्यांना खरंच आकार द्यायचं काम हे आई वडील करतात, ते तितकंच खरं आहे. तर आहे ना म्हणजे तो आहे ना प्रत्येक वेळेस माझी पूजा बघायचा, मी एवढं लक्ष कधी दिलं नाही आहे की तो करेलच का काय, पण आहे ना प्रत्येक गोष्ट त्याने जिथल्या तिथं ठेवली. म्हणजे प्रत्येक देव, मी जिथं देव ज्या देवांची जागा आहे त्या देवांची तिथंच जागा. आता काही गोष्टी म्हणजे काही एक दोन सोडल्या ना, व्यवस्थित सगळी पूजा त्यांनी केली न सांगता, देवाला पुसणं व्यवस्थित, सगळ्या गोष्टी देवाला दिवा लावेपर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या. आणि या दिवशी विठ्ठल रुक्मिणीची पूजा करायची असते या दिवशी. त्याला कळालं की माझी मम्मीनं पूजा केली, तर ते मला कॉल आल्यानंतर आमचं असतं तसं की तू केली का पूजा, की काय झालं, तर माझ्या बहिणीनं पूजा केली, ते स्टेटसला ठेवलं, तर त्याने बघितलं. मग तोही विचार करायला लागला की मम्मा आपणही ठेवू ना, आपल्याकडे ही मूर्ती आहे, आपणही त्याची पूजा करू. म्हणजे इतक्या प्रमाणात मुलंही आपल्याकडून बघतात, करतात, त्यांनाही आवड असते काय काय करायची, तर आपणही करून द्यायला पाहिजे. मला तर ते याच्यावरनं वाटलं की हा बाबा ह्या दिवशी माझं सार्थक झालं की आपण पूजा आपल्या हातून नाही देवाकडला करून घ्यायची होती, त्याच्या हाताने करायची होती. तर त्यांनी खूप छान पूजा केली. मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल त्यांनी पूजा आणि तुळशीला छान पाणी घातलं. म्हणजे आपण गोष्टी करतो तसं कर सगळ्या त्यांनी केल्या. मी देवांना जसं तुळशीला पाणी घातल्यानंतर प्रदक्षिणा घालते तसं त्याने प्रदक्षिणाही घातली. काय म्हणतात मम्मा प्रदक्षिणा घालताना, हेही तेवढं विचारून घेतलं. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल त्याने किती छान आणि किती मनाने ह्या गोष्टी केल्या, ते मला खूप आवडलं आणि खरंच खूप छान केलं आणि त्याच्या पद्धतीने केली पूजा ही. अशी छानशी पूजा त्याने केली होती. आणि मी फक्त आहे ना की उपवास सगळ्यांनाच होता तर फक्त खिचडी केली होती आणि रिषभला आवडतात म्हणून थोडेसे वेपर्स तळले होते, कारण त्याला बाहेरचे वेपर्स मी देत नाही शक्यतो आणि त्यालाही घरचे खूप आवडतात, त्यामुळं मग थोडेसे वेपर्स तळले. आणि दही आमच्यात खूप आवडतं तर दही एवढंच होतं. आणि हे डायरेक्ट तुम्हाला आहे ना त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी दाखवते त्रिपुरारी पौर्णिमा आम्ही कशी सेलिब्रेट केली. आता त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी मला खूप म्हणजे सगळंच करायचं होतं. जे गंगाजल आणलं होतं त्याने देवाला देवांना अभिषेक घालायचा होता. त्या दिवशीच मला तुळशीचं लग्नही लावायचं होतं. त्या दिवशीच आपल्याला त्रिपुरारी वातही लावायची असते आणि परत उमद्याचं लेपन आलं, देवांना स्वच्छ करायचं आलं, हे सगळ्या गोष्टी मला त्याच दिवशी करायच्या होत्या. आणि देवांना स्वच्छ केलं आणि देवांची अशी छानशी पूजा करून घेतली पहिल्यांदा. आणि मग नंतर सगळी म्हणलं कामं चाललेच, कारण तुळशीचं लग्न म्हणल्यावर सगळे तयारी ते करायची होती मला. आणि आता कसं होतं, मला जमलं नाही अगोदर, म्हणून मग आता शेवटचा दिवस आहे म्हटलं आज तरी तुळशीचं लग्न लावून घ्यावं. आणि मग तुळशीला अगोदर मी स्वच्छ करावं म्हणलं, मग दुपारीच केलं ना म्हणजे थोडंसं सुकेल असं माझं डोक्यात होतं. त्यामुळं मग तसं आहे ना मी अगोदरच स्वच्छ करून ठेवली होती एक दोन दिवस, पण आज लग्न आहे म्हणून मग अजून थोडंसं म्हणलं अजून स्वच्छ छान करावी. आणि गावाकडून आल्यापासून आहे ना झाडांकडे लक्ष नव्हतं, मग झाडांनाही व्यवस्थित म्हटलं थोडं थोडं खत टाकून पाणी टाकून, म्हणून मग माझं चाललं होतं अगोदर म्हटलं सकाळनं ही तयारी करून घ्यावी. आणि माझं तेच चाललं होतं, तुळशीलाही स्वच्छ धुवून घेतलं, कारण आहे ना पानं नंतर हे सगळंच होतं. आणि माझं हे मार्बलचं आहे ना ह्याला थोडंसं साबण लावून थोडंसं कधी कधी तेलाचं थोडेसे डाग ते पडतात, त्यामुळं मग मी आहे ना असं स्वच्छ करते. व्हाईट कॅट आज वापरलं नाही, कारण एवढं काही व्यव सगळं व्यवस्थित होतं, कारण दिवाळी आत्ताच होऊन गेली होती, दिवाळी ती दिवाळीच्या अगोदरच मी छान स्वच्छ केलं होतं, त्यामुळे काही एवढं खराब कुठंच नव्हतं, तेलाचे एवढे डाग नव्हते, तरी पण आपला हात राहत नाही ना, थोडंसं व्यवस्थितच करावं असं वाटतं. तर इथं मी तुळशीला व्यवस्थित असं धुवून ते घेते. आणि मला आहे ना गॅलरी खूप छान ठेवायला आवडते, कारण गॅलरीत असं राडा दिसलं ना बसायला ते कसं तर वाटतं, त्यामुळं मग झाडांमुळं थोडं पा आणि आहे ना घर पुसताना मी असं आहे ना लिक्विड पण वापरते, पण लिक्विडपेक्षा मला असं मीठ आणि हळद टाकल्यावर असं घरात इतकं छान वाटतं. आणि मी आहे ना गुलाबजल हे कधी कधी टाकत असते, खूप छान स्मेल येतो. आणि कधी कधी आपलं आपण जे लिक्विड वापरतो तेही टाकायचं, खूप छान फरशी निघते. प्रत्येक वेळेसच आहे ना लिक्विड फरशीचं वापरायची का हे नाही, कारण आणि मिठामुळं तर माशाही येत नाहीत. आणि मी पोछ्यानेही पुसते, कधी कधी हातानेही पुसते, आणि असं ठरलेलं असतं माझं, पोछ्याने कधी हाताने. आणि हाताने पुसायला मला आवडतं, कारण काने कोपरे असेल ना तर ते हाताने व्यवस्थित घेता येतात पोछ्याने पेक्षा, त्यामुळं मग असं चाललेलं असतं. तर घरं व्यवस्थित पुसून घ्यायला लागले. आणि आता म्हणलं तुळशीचं लग्न लावायचं, त्यामुळं मग अगोदरच पुसून घ्यावं. तर सकाळी एकदा पुसून झालं होतं ऑलरेडी. आणि प्रत्येक तुळशी विवाहाला आहे ना माझा ठरलेला मेनू असतो, कारण त्या दिवशी काय असेल ते असेल, पण इतकी छान माझ्याकडनं पुरी भाजी होती. आणि आता आपण बोलवतो सगळ्यांना, तर आहे ना वराड्यांना काहीतरी जेवायला हवं असं आता आल्यावर बोलणं होतं की तुमच्यात लग्न लावताय तुम्ही, वराड्याला काहीतरी जेवायला पाहिजे. त्यामुळं मग मी प्रत्येक वेळेस पुरी भाजी करते आणि जरा जास्त क्वांटिटी करते, म्हणजे कोणी आलं तरी खा म्हणताय इतक्यापर्यंत. तसं पुऱ्या मी थोड्याच तळल्या होत्या, कारण सरांना पुरी न एवढी आवडत नाही, त्यामुळं मग ते चपातीबरोबरच त्यांना आवडतं. त्यामुळं मग पुऱ्या थोड्याशा करणार होते आणि मग लागल्या तर मग अजून करता येईल, कारण पुऱ्या ठेवून मी ही खराबच म्हणजे एवढ्या चांगल्या लागत नाहीत, परत जसं जसं गरम असेल तसं चांगल्या लागतात. म्हणून मग नैवेद्यासाठी थोड्याशा करून घेणार होते. नंतर मग जे आम्हाला खाण्यासाठी आम्ही नंतर बनवणार होतो असं ठरलेलं होतं माझं. त्यामुळं नैवेद्यापुरतं काढून ठेवावं, मग म्हणजे मला दुसरी तयारी तुळशी लग्नाची सगळी तयारी करता येईल असं मी विचार करूनच मग स्वयंपाकाची सगळी तयारी अगोदर करून घेतली. मग आपल्याला आवरायचं असतं, सगळ्याच गोष्टी करायच्या असतात आणि त्यात त्रिपुरारी पौर्णिमा त्यालाही आपल्याला सगळं करायचं. या दिवशी आपण त्रिपुरवात लावतो. त्रिपुरासुराच्या वधाचा आनंद साजरा करण्यासाठी आणि वाईट प्रवृत्तीचे दहन करण्यासाठी आपण ही वात लावतो. आता ही वात एकशे आठ किंवा साडेसातशे वातीची एक दि वात बनवली जाते आणि त्याचा दिवा लावला जातो. आता आहे ना मी पुढे लावणार आहे, पण मी आहे ना घरी काही केली नाही ह्यावेळेस. मी प्रत्येक वेळेस त्रिपुरवात बाहेरूनच आणते. वाती मी घरी बनवते पण त्रिपुरवात मी बा आवर्जून बाहेरूनच आणते. तर तशी वात ही आणली होती आणि इथं माझी आहे ना पुरी भाजी तयार झाली होती, नैवेद्यासाठी होईल म्हणलं आणि गोड खीर बनवणार होते, तर तीही करून घेईल मग. आणि नंतर आहे ना माझी तुळशी विवाहाचं सगळं तयारी चालू झाली. अगोदर म्हटलं तुळशीला आहे ना साडी ते नेसवावं, नंतर मग माझं आवरावं असं माझ्या डोक्यात होतं. त्यामुळं मग कसं छान दिसेल, कसं कशावर ठेवल्यावर उंच होईल हे माझं चाललेलं होतं. तुळशीचं लग्न म्हटल्यावर असं छान वाटतं, आपल्या घरात कोणाचं तर लग्न असल्यासारखं. आणि तयारी करायची आणि प्रत्येकाच्या घरात छोटीशी मोठीशी कुंडीत लावलेली असते, सगळ्यांच्या घरी तुळशी असतात आणि ते सगळ्यांनी तुळशीचं लग्न लावतात, त्यामुळं खरंच खूप छान वाटतं त्या तुळशीचं लग्न लावायचं. आता तुळशीचं लग्न आपण आहे ना लक्ष्मीचे रूप मानलं जातं तुळशीला, त्यामुळं आपण शालिग्राम बरोबर आहे ना तुळशीचं लग्न लावतो. आता माझ्याकडे छोटासा शालिग्राम बी आहे, ह्यावेळेस आलाय, माझ्या भावाने आणलाय, तर त्याच्याबरोबरच लग्न लावणार आहे आणि बाळकृष्णही ठेवणार आहे. तर आहे ना इथं मी छानशी दारामध्ये रांगोळी काढली, अगोदर दिवे लावून घेतले, कारण हा आहे ना दिवाळीचा शेवटचा दिवस मानला जातो त्यामुळं. आणि इथं सगळी तयारी करून घेतली मी पहिल्यांदा, सगळं ताटामध्ये काढून ठेवलं. त्यामुळं मग म्हटलं व्यवस्थित पूजाच्या वेळेस आपली पूजा व्यवस्थित होईल. तर इथं सगळी तयारी करून घेतली, दिवे आणि या दिवशी दिवे छान सगळीकडे लावायचे, त्यामुळं असं घर छान उजळून निघतं. आणि या दिवशीलाच देवदिवाळीही म्हणतात आणि या दिवशी यमुना गंगा नदीतीरे सगळीकडे असे दिवे लावले जातात, त्याचंही महत्त्व असतं. तर आहे ना इथं मी सगळी तयारी करून घेतली आणि पूजेची तयारी अगोदरच मी केली, कारण म्हटलं मग सगळे आले की मग घाई घाई होईल. आणि इथं आहे ना मी माझ्याकडनं स्वस्तिक काढायचं राहिलं होतं, तर तेच मी करत होते. आणि माझ्या गॅलरीत आहे ना जागा एवढी नाही आहे, थोडीशीच जागा आहे आणि बाहेर करायचं तर म्हटलं नको, आपला त्रास दुसऱ्याला नको, त्यामुळं मग गॅलरीमध्येच मी अशी छानशी छोटीशी पूजा मांडली, तुळशीला छानशी साडी नेसवली. आता पुढं मी व्हिडिओमध्ये दाखवते की मी कसं कसं सजवलं आहे छानसं तुळशीला, कारण तुळशीचं लग्न आहे म्हटल्यावर तुळशीला तर छान नवरीसारखं नटवलं पाहिजे असं माझं होतं. म्हणून मग तुळशीलाही नटवलं आणि संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान आम्ही लग्न लावलं. आता इथं मी आहे ना तुळशीची पूजा करून घेते आणि तुळशीला शृंगाराचं साहित्य वाहते. आता तुळशीचं लग्न लावल्यामुळे आपल्याला देवतांचा आशीर्वाद मिळतो. कोणाच्या घरात आहे ना विवाह योग्य असतील तर त्यांचे विवाहामध्ये जे अडथळे येतील ते दूर होतात. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये समजूतदारपणा, सौख्य वाढते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. तसंच आहे ना तुळस आरोग्यदायक आहे. तसंच सायंटिफिक रिझन म्हणजे आरोग्यासाठी तुळस खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ही तुळशीचं तेवढेच महत्त्व आहे. आणि या दिवशी आपण जर तुळशीचं लग्न लावलं तर आपल्याला देवतांचा आशीर्वाद राहतो, आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहतो असं म्हणलं जातं आणि समृद्धी आरोग्य लाभतं. त्यामुळं आणि आपण तुळशीचं लग्न लावत असेल तर मी क कुठंतरी वाचलं आहे की कितीतरी यज्ञाचं आपल्याला आहे ना त्याचा पुण्य आपल्याला पदरी पडतं. त्यामुळं तुळशीचं लग्न मी दरवर्षी लावते. आता आहे ना माझ्याकडे एखादा फोटो असेल ना तर मी गेल्या वर्षी पु तुळशीचं लग्न कसं लावलं त्याचाही मी शेवटी फोटो लावेल. खूप छान, मला खूप इंटरेस्ट येतो तुळशीचं लग्न लावायला. हे म्हणजे तशी मी धार्मिकच आहे त्यामुळं मग ह्या गोष्टीत. आणि इथं लग्न चा लावतोय आम्ही. सरांनी छानशी मंगलाष्टिका म्हणली, त्यामुळे असं वातावरण छान झालं होतं. आणि त्यानंतर आम्ही आरती करून घेतली. तुळशीची आरती आता आम्हाला तर म्हणता येत नव्हती, पण मग मी काय केलं मोबाईलवर लावून दिली आणि छान तुळशीची आरती करून घेतली. आणि अशी आम्ही छ म्हणजे तुळशी विवाह असं छानसा करायचा प्रयत्न केला. आणि श्रीलाही मग नंतर ओवाळायचं होतं तर तोही आला, तर त्याने हे मग ओवाळून घेतलं. आणि या दिवशी मुलांना फटाके उडवायचे होते तर रिषभला खूप फटाके उडवायचे तर तो लगेच गेला. आणि मोबाईलवर आरती चालू होतं तर त्याचंही चाललं होतं. हा तर आहे ना असं प प्रकारे आम्ही तुळशीचं लग्न लावलं, सगळे छानपैकी विधी पाळल्या आणि असं चौक ते मी छान भरून प्रॉपर सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न केला. आणि काही आता आहे ना मला प्रत्येक गोष्टच माहिती आहे असं काही नाही आहे. काही कमी जास्त असेल तर नक्की मला सांगा, काही माझ्याकडनं राहिलं असेल तर. कारण मला चांगलं चांगलं कराय म्हणजे नाही का अजून आपलं काही चुकत असेल तर करायचा. मंडोळी ते छान साडी नेसवली होती, अशी छानशी तुळशीला सजवलं होतं आणि खूप छान मला असं करायला खूप आवडतं की ऊस ते मामा म्हणून आमच्याकडे ना असं ऊसाचा मंडप नाही करत, मामा म्हणून उभा केला जातो. त्यामुळं मग मी एकच आणला आणि उभा केलेला होता मामा म्हणून. आणि इथं माझी तुळस, तर दोन तुळस आहे, एक छो छोटी आहे एक मोठी. आणि जी छोटी तुळस आहे ना मी अगोदरच्या व्हिडिओ सांगितले ती खूप वर्षाची तुळस आहे आणि त्यामुळं मी लग्न लावताना त्या छोट्या तुळशीचंच लावते, दोन्हीचंही लावते, पण नटवायचं म्हणलं की छोट्या तुळशीला छान नटवते. तर अशी ह्यावेळेस मी सगळं असं प्रॉपर केलं आहे, म्हणजे प्रत्येक वेळेसच करते, पण यावेळेस मंडोळ्या ते सगळं असं व्यवस्थित भेटलं, त्यामुळं असं दिसायलाही खूप छान झालं. आणि आमची नवरीबाई कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. आणि ही त्रिपुरारी वात आता मिळताना आहे ना ती मला पंधरा रुपयाला मिळाली, आता लिहिले त्याच्यावर तीस रुपये अशी वात मिळते बाजारामध्ये आणि तीच आणली मी आणि तीच लावायला लागले. तर ही एकशे पाच का साडेसातशे आता कितीचे प्रॉपर असते ते काही त्याच्यावरही लिहिलं नव्हतं, फक्त त्रिपुर वात म्हणून मिळते, तर तीच आणली. कारण माझ्याकडं असं रॉ कापूस शिल्लक नव्हता एवढा, म्हणून मग म्हटलं जाऊ दे ह्या वेळेस आहे ना तशीच आणावी. आणि ही तुपात भिजवायची असते आपल्याला आणि मग लावायची असते. कोण कोण तेलात लावतं, पण म्हटलं आहे तूप तर तूप जाळायला चांगलं असतं या दिवशी, म्हणून मग तुपात लावली होती मी. आता त्रिपुरारी पौर्णिमेला बऱ्यापैकी जण आहे ना मंदिरामध्ये महादेवाच्या जातात. तुळशीचं लग्न होतं तर मला काही जायला जमलं नाही, त्यामुळं मग म्हटलं जाऊ द्या घरीच लावता येईल. आणि प्रत्येक वेळेस आहे ना मी काय अगोदरच तुळशीचं लग्न लावून घेते ज्या दिवशी असते त्या दिवशी, त्यामुळं मग त्रिपुरारी पौर्णिमेला छान करायला येतं. तरी पण आहे ना मला असं पाण्यात दिवे ते लावायचे होते, कारण या दिवशी देवदिवाळी ही असते, त्यामुळं असं दिवे ते पाण्यात लावले जातात. तर तसं काही लावायला मला असं म्हणजे एक हेच झालं नाही की वेळच नाही झाला, त्यामुळं मग जाऊ द्या म्हटलं. तर इथं माझी त्रिपुरारी वात अशी तूप टा भरपूर टाकावं लागतं, थोड्या तुपामध्ये ती काही जळत नाही व्यवस्थित, मग पूर्ण जळली पाहिजे, त्यासाठी माझं चाललं होतं. आणि या दिवशीच आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. आणि मी आहे ना जर पौर्णिमेला कमलगट्ट्याच्या माळेवर आहे ना आपलं नामस्मरण करायचं. आता तुम्ही मी गायत्री मंत्र म्हणते, कधी देवीचं फक्त, नाही तर ओम एम क्लीम रीम चामुंडाय विचे असं चाललेलं असतं माझं. कारण पौर्णिमेला आहे ना आपण जेवढं नामस्मरण करेल त्याचं पुण्य आपल्याला मिळतं. आणि कोण कोण आहे ना या दिवशी हे करतं, सत्यनारायण करतं, तर आता मला ते काही जमलं नाही. आणि अशी पूर्ण जळते, त्यामुळे ना आपल्याला ही वात लावली ना असं बाजूला ठेवू नाही जमत, असं त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं, कारण खूप मोठी असते. आणि अशा पद्धतीने मी सेवा करते पौर्णिमेच्या. आणि तुम्हाला मी पुढे दाखवते की गेल्या वर्षी मी कसं नटवलं होतं, म्हणजे माझ्या तुळशीचं लग्न कसं लावलं होतं हे गेल्या वर्षीचंही तुम्हाला दाखवते. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.